नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीण शंभो मजकोण तारी. सर्व शिवभक्तांना आपली बातमीच्या माध्यमातून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य देवीचे सच्चे उपासक, जाज्वल्य राष्ट्रभक्तीचा हुकार, सशस्त्र क्रांतिकारांचे प्रेरणास्थान, हिंदुत्वाचा तेजस्वी दीपस्तंभ स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी कोटी कोटी प्रणाम. आदिवासी समाजाच्या मुलांमध्ये कलागुण, बौद्धिक क्षमता आणि खेळाचा गुण उपजत असतो. त्यांना योग्य संधी आणि सुविधा मिळाल्यास ते त्यांच्या शैक्षणिक गुणांचा विकास करू शकतात. एका जाहीर कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
जर आमची आदिवासी मुलं योग्य प्रकारे शिकली तर अनेक अडचणीतनं ती बाहेर येतात. साधारणपणे आपण जर बघितलं तर आदिवासी मुलांमध्ये उपजत प्रचंड मोठे गुण आहेत. केवळ त्या गुणांना योग्य प्लॅटफॉर्म देण्याची आवश्यकता असते आणि तो जर प्लॅटफॉर्म दिला तर मला असं वाटतं की ते खूप चांगलं काम त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच या सगळ्या आपल्या आदिवासी शाळा असतील, आश्रमशाळा असतील किंवा आपण मागच्या काळात निर्णय घेतला की नामांकित प्रायव्हेट स्कूल्समध्ये देखील आदिवासी मुलांना आपण शिकवलं पाहिजे. कारण अल्टिमेटली जोपर्यंत समाजातल्या इतर लोकांसोबत त्यांचं एज्युकेशन होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाजातला एक जो गुण सांगितला तो बुजरेपणाचा, तो बुजरेपणाचा गुण किंवा त्यातला तो जो एक तत्व आहे ते तेव्हाच जाऊ शकतं जेव्हा हा समाज सगळा किंवा ही मुलं इतरांसोबत मिक्सअप होतील.
आता बातमी संघटन पर्वाची. काल अर्थातच 25 फेब्रुवारी रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या अध्यक्षतेत आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत गोपाळ समाजित महासंघाचे अध्यक्ष संजय गव्हाणे यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांनी भाजपा परिवारात प्रवेश केला. या सर्वांचा पक्षात सहर्ष स्वागत आणि पक्ष कार्यासाठी शुभेच्छा. स्वयं पुनर्विकास प्रकल्पाच्या बाबतीत हे व्याजदर रद्द करणार. स्वयं पुनर्विकासित प्रकल्पाचे उद्घाटन आणि चावी वाटप कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची मोठी घोषणा.
स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात प्रीमियम ज्यावेळेस आपण भरवतो, सुरुवातीला प्रीमियम भरावं लागतं आणि काम सुरू व्हायला 2 वर्ष 3 वर्ष लागतात आणि मग त्याचा बोजा हा आमच्या तिथल्या नागरिकांवर पडतो. बिल्डरजवळ पैसा असतो, बिल्डर ते भरू शकतो. अनेक वेळा स्वयं पुनर्विकासामध्ये लोक याकरता येत नाहीत की आधीचे पैसे कुठनं भरायचे? आणि आता आपण मागच्या काळामध्ये त्याच्याकरता मुभा दिली आणि आपण सांगितलं की हे पैसे 3 वर्षात भरता येतील, पण आपण त्याच्यामध्ये एक रायडर टाकला, 3 वर्षात भरा, पण त्याच्यावर 8.5% व्याज आपण घेतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की हा जो काही सोसायटीवाला असतो याला बँकेचंही व्याज भरावं लागतं आणि प्रीमियमचंही व्याज भरावं लागतं, म्हणजे डबल व्याज त्याला भरावं लागतं त्या ठिकाणी. आणि म्हणून आज मी घोषणा करतो, स्वयं पुनर्विकासाच्या बाबतीत हे व्याज रद्द केलं जाईल.
शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाबाबत शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील तर त्या सरकार सोडवेल, परंतु राज्याच्या विकासासाठी हा महामार्ग होणे आवश्यक आहे. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
भूसंपादन या भागाचा मंत्री म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्याच्या अडचणी आम्ही दुरुस्त करू, दूर करू. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग झाला तर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र, जसं समृद्धी महामार्गाने चित्र बदललं तर शक्तिपीठ महामार्गाने संपूर्ण चित्र बदलणार आहे. काही जर शेतकऱ्याच्या अडचणी असेल तर सरकार सोडवेल. हा मार्ग होणे हे महत्त्वाचं आहे.
Nashik Mahakumbh will be technologically most advance Kumbh. Nashik Kumbh technologically सर्वात उन्नत कुंभ असणार. मुंबई येथे नास्कोम फोरम 2025 या कार्यक्रमातून बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
I think I must congratulate Chief Minister Yogi ji, the way he has handled the entire Kumbh. When people more than the population of Europe come to one single destination and still, they are fairly served. It is something which is absolutely amazing. And the amount of technology which they have used there. So I think this time it was not just a Mahakumbh, but also it was a technology enabled Kumbh. And that is why, all these things were manageable. Now in 2027, we will have Kumbh at Nasik. You see how difficult it is for the government of Maharashtra or for me. I would just tell you that the Prayagraj Kumbh is organized in an area which is around 15,000 hectares. And Nasik Kumbh, the area is 250 hectares. 250. But I have the experience of organizing Kumbh in 2015. So I'm sure that we'll do that. But I would say that this will be technologically most advanced Kumbh.
स्वातंत्र्यवीरांच्या आत्मार्पण दिनी राज्य सरकारची विशेष मानववंदना. वीर सावरकरांनी मार्सेलिसला जे काव्य रचले अनादिमी अनंतमी या गीताला राज्य सरकारतर्फे छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार 2025 देण्यात येणार आहे. पुरस्कारचं यंदाचं पहिलं वर्ष असून पुरस्कार दरवर्षी दिला जाणार आहे. 2 लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप राहणार. आजचा विशेष दिवस अर्थातच डॉक्टर आनंदीबाई जोशी यांची पुण्यतिथी. ज्या काळात महिलांसाठी शिक्षणाचा मार्ग अतिशय खडतर होता, त्या काळात अतिशय दृढ निश्चयानं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.